तर इथे हेमंत पाटील यांची उमेदवारी बदलण्याची सुद्धा चर्चा आहे. संतोष बांगर तानाजी मुटकुळेंमध्ये गुप्त चर्चा झालेली आहे आणि मुटकुळे यांचा हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध असताना त्यांच्यासोबत चर्चा झाल्यामुळे विशेष महत्त्व आहे.
बघा, या ठिकाणी सर्वांनाच वाटते की आमच्या पक्षाला उमेदवारी भेटायला पाहिजे. ज्या ठिकाणी जमीन चांगली असती त्या ठिकाणी सर्वांनाच वाटते की ती जमीन पोषक आहे, ती जमीन आपल्याला लागते. त्याच पद्धतीने हिंगोली लोकसभा जी आहे तर त्या ठिकाणी त्यांना माहीत आहे की इथं shivsena भारतीय जनता पार्टीचाच बालेबाला आहे, त्याच्यामुळे त्या पक्षाला वाटते की बाबा आम्हाला उमेदवारी द्यावं. पण त्या ठिकाणी आताचे रनिंग खासदार हेमंतभाऊ पाटील आहेत, त्यामुळे या हिंदुस्थानाचे जे नेते आहेत अमित भाई यांनी शब्द दिला होता की उमेदवारी ही शिवसेनेकडेच राहणार आहे आणि त्या शब्दाचं पालन त्यांनी पूर्ण केलेलं आहे.
आम्ही आमच्या घरगुती कामासाठी आलेले आहेत संतोषराव खडा आमचे मित्र आहेत, ते आमदार म्हणून आमच्या शेजारच्या. आणि हेमंत पाटलाच्या उमेदवाराला विरोध आमचा नाही, आमचा विरोध म्हणून नाही, भारतीय जनता पार्टीला हिंगोली जागा मिळावी यासाठी आमचा प्रयत्न होता. तर आम्हाला काल आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी नांदेडच्या विमानतळावर आम्हाला सांगितलं की ही जागा शिवसेनेला आम्ही दिलेली आहे.